राजा, मी देह नाही, मी आत्मा आहे. RajaBharata हा महान चक्रवर्ती राजा होता. संपूर्ण भारतवर्ष त्याच्या नावावरून ओळखले जाई. ऐश्वर्य, सत्ता, सुख सगळं त्याच्याकडे होतं. पण मनात मात्र सतत एक प्रश्न घोळत होता, हे सगळं कायमचं आहे का? कालांतराने त्याला संसाराचा क्षणभंगूरपणा जाणवू लागला. त्याने राज्य मुलांना सोपवलं आणि वनात जाऊन तपश्चर्येचा मार्ग स्वीकारला. वनात भरत ऋषीसारखा जीवन जगू लागला. नदीकाठी आश्रम, ध्यान, जप, ईश्वर स्मरण. त्याचं मन जवळजवळ पूर्णपणे निर्मळ झालं. तो ब्राह्मणांच्या उंबरठ्यावर उभा होता. एके दिवशी नदीकाठी ध्यान करत असताना त्याने पाहिलं, एक गर्भवती हरिणी सिंहाच्या डरकाळीने घाबरून नदीत उडी मारते. ती मरते, पण तिचा पिल्लू वाचतो. भरताच्या मनात करुणा जागी होते. तो त्या मृगशावकाला आश्रमात आणतो. हळूहळू करुणेचं रूपांतर आसक्तीत होतं. ध्यानात बसतानाही त्याचं मन त्या मृगाकडेच असायचं. राजा भरताचा अंतकाळ जवळ आला, पण शेवटच्या क्षणी त्याचं मन ईश्वराकडे न जाता मृगशावकाकडे गेलं. BhagavataPurana सांगतं, ज्याचा विचार शेवटच्या क्षणी तसाच पुढचा जन्म. भरताचा पुढील जन्म हरिण म्हणून झाला. पण हा सामान्य हरिण नव्हता. मागील जन्माची स्मृती त्याच्यात होती. तो इतर हरिणांपासून दूर राहत असे, जंगलात एकांतात, कारण त्याला ठाऊक होतं की आसक्तीच त्याच्या पतनाचं कारण ठरली. पुढील जन्मात तो ब्राह्मण कुटुंबात जन्माला आला, पण त्याने जाणून बुजून स्वतःला जड, मुका, मूर्ख असल्यासारखं वागवलं. लोक त्याला JadaBharata म्हणू लागले. खरं तर तो परमज्ञानी होता, पण संसारात अडकू नये म्हणून मौनात राहिला. एके दिवशी राजा रहुगणाच्या पालखीचा वाहक म्हणून JadaBharata निवडला जातो. पालखी डगमगते, राजा चिडतो आणि JadaBharata बोलतो. त्याचे शब्द वज्रासारखे होते. राजा, मी देह नाही, मी आत्मा आहे. वाहक कोण, वाहून नेलं जाणार कोण, हे सगळं अज्ञानाचं खेळ आहे. राजा रहुगणाला आत्मज्ञान प्राप्त होतं. कथेचं सार आहे, आसक्ती पतनाचं कारण ठरते. भक्ती आणि vairagya आवश्यक आहे. शेवटचा विचार पुढील जन्म ठरवतो. खरं ज्ञान मौनातही प्रकट होतं.